आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजगाव इथं मोठ्या उत्साहात पार पडली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. या कार्यक्रमासाठी गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेच्या शिक्षिका प्रीती जगताप यांनी केली. शाळेतील मुलांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची माहिती दिली. शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी प्रभात फेरी काढून शिक्षणाविषयी जागृती निर्माण करण्यात आली. करंजगावचे उपसरपंच सागर मळेकर यांनी या कार्यक्रमाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. अशा प्रकारचे कार्यक्रम घेतल्याबद्दल त्यांनी शाळेच्या शिक्षिका प्रीती जगताप यांचे आभार मानले. त्याचबरोबर ग्रामस्थांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले व शाळेचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप मळेकर, त्याचबरोबर उपाध्यक्षा स्वाती गायकवाड, अंगणवाडी सेविका संगीता कुमकर, मदतनीस वनिता मळेकर, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपसरपंच सागर मळेकर, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष स्वाती गायकवाड यांच्याकडून मुलांना खाऊचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच, उपसरपंच व शाळा व्यवस्थापन समिती यांचे विशेष सहकार्य लाभले.